mehkar तालुक्यातील घाटबोरी गावात नागरिक विविध समस्यांनी त्रस्त असून गावातील रस्ते चिखलाने माखलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता अतिशय चिखलमय झाल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाट लागली आहे. तरीही झोपेचे सोंग घेणाऱ्या ग्रामपंचायत सध्या तरी सुस्तच आहे. त्यामुळे घाटबोरी गावातील नागरिक रस्त्यामुळे परेशान झाल्यामुळेच घाटबोरी गावातील स्वाभिमानी युवक अंकुश श्रीराम राठोड व राजू तुकाराम कुसळकर या युवकांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत कारभाराविरोधात आक्रोश करीत चक्क रस्त्यावर घाणीच्या गटारात लोटांगण घालत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. ग्रामपंचायतीच्या वेळकाढूपणामुळे आणि हेतुपरस्पर दुर्लक्षामुळे घाटबोरी गाव आता समस्यांचे माहेरघर बनले आहे. तरीही निगरगट्ट ग्रामपंचायत प्रशासनाला रस्त्यावरील गटारात साधा दगड मुरुम टाकून रस्त्याची देखभाल दुरुस्ती करता येत नसल्याने आता ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात संपूर्ण गावकऱ्यांचा नाराजीचा सूर उमटत असल्यामुळे येथील स्वाभिमानी युवकांनी रस्त्याच्या गटारात घाणीच्या चिखलमय पाण्यात लोटांगण घातले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीत असून सरपंचांनी ग्रामसेवकाने तातडीने हा रस्ता आमच्या गावकऱ्यासाठी ताबडतोब चालू करावे.